आज नर्मदा परिक्रमेचा बाहत्तरावा दिवस आणि हरई येथील पंचमलाल यादव यांच्या घरात काल आमचा रात्री मुक्काम होता. तर आज तिथून पुढे अमरकंटकच्या दिशेनं, आता अमरकंटक अंदाजा वीस पंचवीस किलोमीटर दूर. तर आजचा दुपारीच आम्ही अमरकंटकमध्ये पोहोचू असा अंदाज, आणि त्या दिशेनं आम्ही आता सकाळी सकाळी ही छोटीशी नदी पार करून त्या ठिकाणी चालायला सुरुवात करत आहोत. आता जसजसं अमरकंटक जवळ येईल तसतशी दर्शनाची ओढ, मैयाच्या ठिकाणी जायला भेटणार, मैयाचं उगमस्थान पाहायला भेटणार ह्या आशेनं या ठिकाणी असं हे पूर्ण जंगल आणि ह्या जंगल मार्गामध्ये इकडल्या साईडनं लोकांची शेती आहे, एका साईडनं जंगल आहे. समोर सूर्यनारायण दर्शन देण्यासाठी तयार आणि आम्ही सगळेजण अमरकंटकला जाण्यासाठी तयार. सगळा जंगल मार्ग आहे, कच्चा रस्ता आहे, पक्की सडक नाही. असंच चलत चलत आमचा हा आजचा प्रवास सुरू. आता आम्ही जंगलामध्ये प्रवेश केलाय. पूर्ण जंगल, सूर्यनारायण. ह्या जंगलामध्ये भागवत काका आणि मी, गणेश काका आणि गोरे काका पुढे गेलेत. आमचे एक पाच मिनटं पुढे होते ते. तर अशा ह्या जंगल मार्गामध्ये शांत निवांत सुई पडली तर आवाज येईल इतकी शांतता. आणि ह्या अशा जंगलामध्ये आम्ही अमरकंटकच्या दिशेनं, दमगडच्या दिशेनं या ठिकाणी जात आहोत. आता हे जंगल मार्ग सोडून सडक मार्ग या ठिकाणी फेरीसिमल गाव हे दोन किलोमीटर दाखवत आहे. आता हे फेरीसिमल गावापासून म्हणजे गावाकडे आम्ही या ठिकाणी चालायला सुरुवात केली. फेरीसेमर ह्या गावापासून पुन्हा जंगल लागलं आणि फक्त रस्ता हा सडक मार्ग आहे. मगवाचा रस्ता जंगल होता पण साधा रस्ता होता, हा डांबरी रस्ता सडक मार्ग आहे. जंगल तसंच दाट, शांत आणि त्याच्यातून हे गणेश काका, हे भागवत काका आणि गोरे काका आता मागे. असाच दमगडीतून दोन किलोमीटर दाखवते. तर एक एक पाऊल मैयाच्या उगमस्थानाकडे, अमरकंटककडे या ठिकाणी आमचं चालू आहे. ही दमगड येथील श्रीरामकुटी, अमरकंटकच्या अलीकडला हा आश्रम. या ठिकाणी हे मैयाचं रूप, मैया छोट्या रूपामध्ये, बालरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. हे एकदम छोटंसं रूप मैयाचं आणि तिकडं समुद्राकडे एकदम मोठं, ओंकारेश्वरला मध्यम, असं सगळ्या प्रकारचं रूप मैयाचं आपण या ठिकाणी पाहिलं. असं हे मैयाचं छानसं रूप, हा मैयाचा आवाज.
आणि अशा ठिकाणी आम्ही आलो. हातपाय धुवून अमरकंटककडे आम्ही प्रयाण करणार. नर्मदे हर. दमगडून पुढे निघाल्यानंतर इथे छोटीशी मैया, जंगलाचा हा भाग, गणेश काका, भागवत काका, गोरे काका असे आम्ही ह्या जंगल मार्गे अमरकंटकच्या जवळजवळ जात असताना जंगलातूनच पूर्ण रस्ता आहे अमरकंटकपर्यंत. गणेश काका आणि गोरे काका अवघड रस्त्याने येताना रस्ता एकदम चढाचा आहे, अवघड आहे. भागवत काका पुढे गेलेत, सगळ्यापेक्षा नंबर एक असे हे दमगडचं ठिकाण. हे भागवत काका चाललेत. नर्मदा हर ही दूधधारा. ह्या ठिकाणी नर्मदा मैयाचं पाणी दुधासारखं पांढरं शुभ्र दिसतं, त्याच्यामुळं ह्या ठिकाणाला दूधधारा असं म्हणतात. नर्मदे हर
नर्मदे
नर्मदे हर बाबाजी,
नर्मदे हर हर.
कपिलधारा. या ठिकाणी मैयाचं पाणी उंचून पडतं, धबधबा टाईप. आम्हाला एकदम तिथे जायला नाही जमत.
पूर्ण जंगलामध्ये नर्मदा मैया.
જવા માટે જવા માટે જતા રહો, બાકી આવતી ગઈ ખટપટી નહીં.
असं हे नर्मदा मैयाचं जल असं वरून खाली ह्या ठिकाणी पडतं. हा खालचा भाग, काही लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. पूर्ण जंगल आहे. आम्ही परिक्रमावासी असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जायला जमत नाही. असं हे नर्मदा मैयाचं पाणी त्या ठिकाणी खाली पडतं. कल्याण आश्रम अमरकंटक या ठिकाणी संध्याकाळची पूजा, त्यांचा असणारा हा सुंदर आश्रम, भगवान भोलेनाथ बाबांचा हा मूर्ती, छान आणि सुंदर आश्रम. सकाळी आम्ही हरई ह्या गावाहून निघालो. त्याच्यानंतर पूर्ण जंगल मार्ग असल्यासारखा होता. सर्वप्रथम मैयाच्या किनाऱ्यावरनं निघालो. मिरिया हे गाव लागलं. सकाळी मैयाचा किनारा नव्हता, नंतर परत लागला. सकाळी मिरिया, फेरीसेमर हे असे गाव लागले. त्याच्यानंतर मग आम्ही दमगडला आलो. दमगडला मैयाचा किनारा, दमगडच्या असणाऱ्या आश्रमामध्ये आम्ही त्या ठिकाणी दुपारची प्रसादी घेतली आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर मग दुधीघाट, कपिल घाट दुर्वासा ऋषींची गुफा, परंतु आम्हाला गुफेकडे जाता आलं नाही, कारण गुफेच्या वर आम्ही आलेलो होतो. त्याच्यानंतर मग पुन्हा अमरकंटक ह्या ठिकाणी हा कल्याण आश्रम, ह्या कल्याण आश्रमामध्ये आम्ही आज आमचा बहात्तरावा मुक्काम या ठिकाणी केला. परिक्रमावासियांसाठी एकदम समोरची रूम आहे, या समोरच्या रूममध्ये परिक्रमावासी आहेत. असे हा आजचा आमचा बहात्तरावा मुक्काम आम्ही या ठिकाणी केला. नर्मदे हर. मित्र हो, हे जंगल बघा किती शांत आहे. ह्या जंगलामध्ये आमच्या दोघाच्या व्यतिरिक्त कोणीच नाही. किती ओरडलं तरी कुठपर्यंतही आवाज जाणार नाही. अशा ह्या जंगलामध्ये दमगडकडे आम्ही निघालेलो आहेत. कशाचाही आवाज येत नाही, फक्त पक्ष्याची चिवचिवाट, झाडांच्या पानाचा आवाज, आमच्या बुटाचा, आमच्या पिशवीचा आवाज, बाकी कशाचाही आवाज या ठिकाणी येत नाही. मोबाईलला रेंज नाही. अशा भयंकर शांतता असणाऱ्या ह्या अशा जंगलामध्ये चालण्याचा योग, मैयेची असणारी ओढ हे आम्हाला त्या ठिकाणी मैयेच्या जवळ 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 नेत आहे. असं हे शांत जंगल एखाद्या ऋषीमुनींसाठी तप करायला फार छानशी जागा या ठिकाणी आहे. इकडं खोलदरी आहे, इकडं असा डोंगर आहे. हा रस्ता.